अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडल्यानंतर अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात शरदचंद्र पवार गटाला चांगले यश मिळाले. अंबरनाथमध्ये देखील शरद पवार गटाची ताकद वाढताना दिसते. नुकतेच शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवनिर्वाचित भिवंडी लोकसभा खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा अंबरनाथमध्ये भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता.
पाणी नसल, कोणाला असल, देवाला माहिती, पण मामांच्या सदामामांच्या खातीर एक सदामामांचाच मामा भेटायला यायला तुम्ही थांबले. मी परत एकदा तुमची माफी.
रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ सभागृहात पार पडलेल्या या सत्कारासोबतच अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक सचिन पाटील यांचा वाढदिवस देखील यावेळी साजरा झाला. यानिमित्त नागरिकांना छत्र्या, मिठाई तसेच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांना साड्या भेट करण्यात आल्या. या दुहेरी आनंद उत्सवात नागरिक, राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. यावेळी महाराष्ट्र शरद पवार गटाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला त्रास झाल्यास हा बाळ्यामामा सर्वप्रथम धावून येईल, असा विश्वास खासदार म्हात्रे यांनी उपस्थित अंबरनाथकरांना दिला.
युवा नेते सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे, मी सचिन पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो.
या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सदाशिव पाटील, जिल्हा महिला अध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे, प्रदेश सरचिटणीस प्रिसिला डिसिल्वा, ग्रामीण जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील, माजी नगरसेवक सचिन पाटील, अंबरनाथ विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, महिला अध्यक्ष पूनम शेलार, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, सरचिटणीस धनंजय सुर्वे, युवती अध्यक्ष गौतमी राजू सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
मी खासदार भिवंडीचा जरी झालो असलो तरी मी पहिला खासदार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा मी खासदार आहे आणि माझ्या पक्षातील कुठल्याही कार्यकर्त्याला महाराष्ट्रात कुठेही कसल्याही प्रकारचा त्रास असेल तर त्याच्यासाठी धावून जाणे हे माझं पहिलं कर्तव्य आहे.
Srushti Anita Shashikant Pawar, news bureau, AakashGatha.